आज बेमुदत धरणे आंदोलनाचा अकरावा दिवस आहे आदिवासींचे ज्वलंत प्रश्न सोडवण्याच्या मागणींपैकी एक मागणी ट्रायबल ॲडवायझर काउन्सिलची बैठक घेण्यात यावी आणि आदिवासींना स्वतंत्र बजेटचा कायदा मंजूर करण्यात यावा आणि या हा जो नंदुरबार जिल्हा दुष्काळ आहे यांच्यासाठी पाच ते पाणी पाणी करण्याचा जे महाराष्ट्र आणि गुजरातचा करारनामा झाला होता त्यानुसार देण्यात यावं आणि विद्यार्थ्यांसाठी डी बी टी योजना जी आहे ती बंद करण्यात यावी आणि केमिकलयुक्त अन्न अन्नाचा पुरवठा शासकीय आश्रमशाळांनी केला जातो किचन शेड अन्न ती पण हद्दपार करण्यात यावी आणि आदिवासींचा इतिहास हा जिवंत ठेवण्यासाठी आदिवासी क्रांतिकारक खाजा नाईक उर्फ सिंग नाईक यांचं वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार याला नाव देण्यात यावं हो। परंतु या ठिकाणी वीस मागण्यांसाठी आम्ही बसलेलो आहे आज तगायत आदिवासी विकास मंत्र्यांनी भेट दिली नाही परंतु या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अनिल पाटील साहेब यांनी भेट दिली आमच्या मागण्या मागण्या घेतल्या आणि ते विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशन हा विषय आम्ही मांडू आणि सोडवू असं सांगितलं परंतु दुर्दैव असं आहे की महाराष्ट्रात नंदुरबार जिल्हा हा शिक्षण आरोग्य आणि गरिबी याच्यापासून वंचित आहे आणि महाराष्ट्रात सगळ्यात शेवटचा क्रमांक हा नंदुरबार जिल्ह्याचा लागतो आहे नऊ ऑगस्ट हा जा विश्व आदिवासी दिवस साजरा करत असताना गेल्या वर्षी या ठिकाणी डॉक्टर विजयकुमार साहेब आदिवासी विकास मंत्री हे आदिवासी विद्यार्थ्यांना दिशाभूल करून डी जे वाजवण्याचं काम करत होते आणि दुसऱ्या बाजूला मणिपूरची जी घटना घडली होती त्या घटनेच्या निषेधार्थ इथे मोर्चा काढण्यात आला होता दुसरं असं की आदिवासी विकास विभाग हे आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रात चाळीस रुपये दुधाचा भाव असताना महाराष्ट्रातील आदिवासी आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांना एकशे अठ्ठेचाळीस रुपये दर दराने दुधाचा पुरवठा केला जात आहे आणि त्याच्यात प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे दुसरं असं की गायकवाड समिती जी आहे त्या गायकवाड समितीने डॉक्टर विजयकुमार गावितांच्या विरोधात ताशेर ओढलेलं आहे आजपर्यंत या नंदुरबार जिल्ह्याचा आणि महाराष्ट्रातील एकंदरीत आदिवासींचा विकास का झाला नाही तर महाराष्ट्रातील आजपर्यंत सगळ्यात भ्रष्ट आणि भ्रष्टाचार मंत्री आद जे आहेत डॉक्टर विजयकुमार गावित असल्यामुळे आजपर्यंत आदिवासींचा विकास झाला नाही या नंदुरबार जिल्ह्यात सातपुड्याच्या पर्वतरांगेतील जे लोक आहेत आदिवासी लोक त्यांचा आजपर्यंत बांबू ॲम्ब्युलन्समुळे मृत्यू झालेला आहे आणि बॅम्बू एम्ब्युलन्स ही अविरत सुरू आहे सेलचे रुग्ण मरत आहेत आणि आदिवासींचं स्थलांतर हे दिवसेंदिवस होत आहे अशा प्रकारच्या ज्या मागण्या आहेत त्या वीस मागण्या आम्ही अ घेऊन इथे बसलेलो आहे परंतु आजपर्यंत भरलांबारंतार असणारे आदिवासी विकास मंत्री ह्या या आमच्या उपोषणाच्या ठिकाणी आज भेट दिली नाही साधी वितारपुर ही केलेली नाही म्हणून त्याचा प्रथम आम्ही निषेध करतो असे कसे देत नाही घेतल्याशिवाय असे कसे देत नाही घेतल्याशिवाय राहणार नाही आदिवासींसाठी स्वतंत्र बजेटचा कायदा झाला पाहिजे शिक्षकांनी शिक्षण क्षेत्र कर्मचाऱ्यांची नियुक्ती झाली